कोल्हापुरातील दत्त महाराज गल्ली इथल्या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांची 125वी पुण्यतिथी संपन्न होतीये. या निमित्त दत्त महाराजांच्या समाधी मठीत 12 ते 18 ऑगस्ट दरम्यान विविध उपक्रमांचं आयोजन केलंय. 8 दिवस विविध धार्मिक विधी सुरू आहेत. भाविकांकडून या कालावधीत दर्शन आणि प्रसादाचा लाभ घेतला जातोय.
कोल्हापुरातील दत्त महाराज गल्ली इथल्या शिर्के यांच्या घरी श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांचं वास्तव्य होतं. दत्त महाराजांच्या विविध लीला आणि त्यांनी केलेलं असंख्य भक्तांचं कल्याण यामुळे श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज यांचे हजारो भक्त झाले आहेत. यंदा महाराजांच्या 125व्या पुण्यतिथीचं वर्ष आहे. त्यानिमित्तानं दत्त महाराज गल्ली इथल्या समाधी मठीत 12 ऑगस्टपासून सलग 8 दिवस विविध धार्मिक विधी सुरू करण्यात आले आहेत. दररोज पहाटे श्रींच्या मूर्तीला अभिषेक करण्यात येतो. डॉक्टर कृष्णराज शिर्के, महेश शिर्के आणि कुटुंबियांच्याकडून श्रींची आकर्षक महापूजा बांधली जाते. दररोज दुपारी 12:30 वाजता श्रींच्या चंदेरी पादुकांवर दूध आणि गंगाजलाचा अभिषेक करण्यात येतो. पादुका आणि महाराजांच्या प्रतिमेचं विधिवत पूजन होतं. यानंतर भजन आणि कीर्तन सेवा होते. त्यानंतर खीर प्रसादाचं वाटप होतं. विविध विधींचं रामनाथ शिर्के, इंद्रजित शिर्के, सत्यजित शिर्के यांच्यासह भाविकांकडून नियोजन केलं जाते.